मपली मी कशी बी खाई. <laughs> झाला गर्वाचा
मातेरा.
सोडून दिला शे भतारा. सांडिली मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची vedi.
नवे धडपडी vedi ग बाई मी झाले vedi.
vedi ग बाई मी झाले
ए vedi ग बाई मी झाले vedi.
बालगंधर्व रंगमंदिर वर्धापन दिन. कांदा पिकाला वातावरणातील बदलाचा फटका. नांदे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी रानोडे ताई. खुश खबर. थोड्याच वेळामध्ये पुणे महानगरपालिका येथे भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं तुम्ही सगळी मोकळ्या पटांगणात आलाय. तिथलं मागचं म्हातार बघ की किती काढले.
काय म्हणते?
मला म्हणते, यमे आपण दोघं लव्ह मॅरेज करू. मोठं मोठं मंत्री मला बघून कटळून गेलं. नादाला हे लाटण्या. ला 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 ला. वंदे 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 सारे जहां से हिंदुस्तान हमारा, सारे जहां से.
मातरम, मातरम, मातरम.
झूठ बोले कौवा काटे, कस काय पाटील वर ऐका लागला तुम्ही तो बोलायला. विलनची मागी निघा तुकडी पण सगळी अचानक मिस कॉल करतोय पप्पी दे पारूला, धनगरवाड्यात घुसला, सुख झाले ओसा. एकाला तरी माझं चिरण गावतंय का?
लय भारी गातोस तू.
मस्त वाजवतोय डप्पा डाऊन डप्पा. आणि जागीची मशाल हाती, आले मी औसाच्या मुशाराती. शोधू कुठं,
शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं.
शोधू कुठं, दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, घेऊन तोंडात माझ्या. तुम्हाला नाही बसा बोंबलत. तुटली कर्माची
साखळी,
हिंडू लागले अळवाडी, आता मला कोणाकडे, मी सद्गुरु घरची vedi.
नवे धडफडी.
अरे येड्यांनो, मी काय एकटी चिडी होय? तुम्ही सगळी चिडी. कुशाला घरदार सोडली, रात्रीच्या 9:30 वाजून गेला तरी मला बघत बोंबलत बसलाय. तुम्ही तरी काय देशी नाही होय? अरे वेड्यांनो, खरं तर हेच वेड लागावं. आपण आपले पण विसरण्या वेळे आपण आपले पण विसरावं. मी तू पणाची मुळण व्हावी, एक भगवंतमय व्हावं, हे खरं वेड आहे. व तुम्हाला या बाह्य सोंगाचं वेड लागल्यामुळं तुम्ही आतापर्यंत कसं तरी थांबलाय. पण असं बाह्य सोंग नाही वेड होता, अंतरंगाच्या प्रेमाचं वेड लागून घ्यावं, वेड लागावं, वेडा व्हावं, कुणासारखं वेड लागावं, माझ्या गवळणीसारखं वेड लागावं, माझ्या गवळणी वेड्या व्हायच्या. कधी वेड्या व्हायच्या? नुसती कृष्णाची मधुर बासरी ऐकली तरी त्या गवळणी वेड्या व्हायच्या. किती गवळणी वेड्या व्हायच्या. हरिणे माझे हरिले चित्त, भारविंद विसरिले, आता कैसी जाऊ घरा.
नोहे मला लौकिक.
इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. तुकोबारायांनी तर हनुमंतरायाला विचारावं, काय भक्तीच्या त्या वाटा
मज द्यावावया सुभटा.
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनला मेरी पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार,
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में,
राम जानकी
मेरे सीने
जानकी बैठे मेरे सीने में,
बैठे मेरे सीने में, बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम
जानकी बैठे मेरे सीने में,
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम. इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. कन्हैया नादी दीवानी बनी, बंसी के नादी दीवानी,
तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
आंखों में कुमकुम कानों में काजल,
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 डोई पे साड़ी लपटने लगी,
डोई पे साड़ी लपटने लगी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
काऊ का बछड़ा भैंसों को छोड़ा,
काऊ का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गाईचा वासरू म्हशीला सोडलं,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
बैलों की धार निकलने लगी,
बैलों की धार निकलने लगी, तेरे बंसी के नादे दीवानी तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
हाथों में पैंजण, पावों में कंगन,
हाथों में पैंजन, पाँवों में कंगन,
हाथों में पैंजण, पावों में कंगन,
हाथों में पैंजन, पाँवों में कंगन,
नाकों पे मिश्री लगाने लगी,
नाकों पे मिश्री लगाने लगी. तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर,
मीरा कहे प्रभु गिरधर नागर,
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर,
मीरा कहे प्रभु गिरधर नागर,
तेरे चरण कमल की देव पहावयासी गेलो,
तेथे देवची होऊन ठेलो.
ही रायची अवस्था आहे, पण आपली अवस्था अशी होती. देव पहावयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. ही आपली अवस्था, अवस्था आहे, अवस्थाच हव्या. त्यावेळेला म्हणू आता कैचे घरदार नाही उरला मी तू पणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथपदी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची vedi
घरदार नव्हे धडफाडी.
आणि मग त्याच वेळेला म्हणू देवा गजानना तुझी सेवा करता करता थकले रे थकले देवा, देवा वय झाला तर गुडघे साथ येणारे देवा, देवा पांडुरंगा नाही तुझ्या वारीला येऊ शकत, थकले रे थकले तुझी वाट बघून, तूच माझ्याजवळ येशील का रे देवा, आणि अश्रू न भरल्या डोळ्याबद्दल दर्शन देशील का रे देवा, थकले रे थकले तुझी वाट बघून. अशी ती थकलेली गवळण श्रीकृष्णाला उद्देशून म्हणते. पण ज्यांना कुणाला एक हात नाही तर का हाताची किंमत विचारा, ज्यांना कोणाला एक पाय नाही तर का पायाची किंमत विचारा, ज्यांना कोणाला एक डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, आणि जशी ज्याला आई नाही त्याला आईची किंमत विचारा. एखाद्या लहान सदर बाळाला विचारलं की बाबा तुला आई नसताना कसं वाटतं, का तुला काय त्याचं घेणं देणं नाही, पोरगा आपचूक सांगून जाईल स्वामी तिन्ही जगाचा
आई विना भिकारी.
आई विना भिकाच्या. लहानशा जर बाळाला विचारलं की बाबा तुला आई नसताना कसं वाटतं, तो मुलगा फक्त एवढंच सांगेल. काय सांगेल? महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल गोपाल, आबाल वृद्ध एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित आहात. आतापर्यंत तुम्ही किती कार्यक्रम पाहिला, किती कार्यक्रम ऐकला हे मला माहीत नाही, पण हे गाणं सर्व लक्ष देऊन ऐकायचं. आणि गाणं जर आवडलं, ज्या कलाकाराने सुंदर अशी रचना केली त्या कलाकारासाठी तुमची एक टाळी द्यायला मात्र विसरू नका. काय म्हणतो तो कलाकार?
केविलवाण्या बाळाची, केविलवाण्या बाळाची आई वाचुनी वाट वळती. केविलवाण्या बाळाची आई वाचुनी वाट वळते, पण खरी आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते.
ज्याला आई नाही त्यालाच कळते.
बेटा अगर गुंडा हो या मवाली, माँ तो अपने आंचल में छुपा लेती है. तो भिकारी हो या वो तवायफ, पर माँ तो माँ होती है.
माँ तो माँ होती है.
असं त्या आई नसेल बाळ रडत रडत देवघरात गेलं. देवाऱ्यात मेलेल्या आईचा फोटो होता, जुन्या काळातली गोष्ट आहे. देवाऱ्यात मेलेल्या आईचा फोटो होता. मेलेल्या आईचा फोटो बाजूला घेतला, हृदयाला कवटाळला आणि भगवंता पुढे नतमस्तक होऊन बसला. देवा, मैंने सुना है तू दयाळू है. अरे देवा, मी असं ऐकले तू दयाळू, बऱ्याच जणाला बरंच काय दिलं देवा. देवा प्रल्हाद करता स्तंभातून दगड झाला, उपमन्यू करता दुधर वाटीसाठी शिराचा सागर दिला. अरे ज्या वेळी तुझ्या बोटाला द्रौपदीनं कुठल्याही गोष्टीचा न विचार करता आपला भरतरी शालू फाडला आणि त्यातली एक चिंधी काढून तुझ्या बोटाला बांधलं, देवा लाखो वस्त्र द्रौपदीला पुरवली. भगवंता मला आढळ स्थान नको, भगवंता मला शिऱ्याचा सागर नको, भगवंता मला दुधाची वाटी नको, भगवंता फक्त मला माझी आई दे. म्हणतो कवी सांगतो, और कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, और कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ, लेकिन माँ नहीं मिलती, लेकिन माँ नहीं मिलती. मग आई बापाची जेव्हा मोठा झाला, मोठा होऊन शिक्षण केलं, शिक्षण करून नोकरी लागला, नोकरी लागून पैसा कमवला, पैसा कमवून बंगला घेतला, पैसा कमवून बंगला घेतला. त्या बंगल्यातच तुला तुझ्या म्हाताऱ्या आई बापाची लाज वाटत असेल, आग लागो तुझ्या गणपती बाप्पाची शपथ घेऊन सांगले, जी अवलाद आपल्या माई बापाला सांभाळणार नाही, जी अवलाद आपल्या माई बापाला सांभाळणार नाही, त्यांची अवलाद सुद्धा त्यांना सांभाळणार नाही.
बंगल्याला.
1 लाख रुपयाचं कुत्रं सांभाळा, तुमच्या शौकासाठी 1 लाख रुपयाचं कुत्रं सांभाळा. कुत्र्याला एसीच्या गाडीत फिरायला न्या, नाना प्रकारचं खायला घाला, लाख रुपयाचं कुत्रं एक दिवस चावल्याशिवाय राहणार नाही. लाख रुपयाचं कुत्रं एक दिवस चावल्याशिवाय राहणार नाही. म्हाताऱ्या आई बापाला गोट्यात सांभाळा. कामाला जाताना कधी भाकर चोरा, हळूच खिशात घाला. कुत्र्याला फेकतो तशी माई बापाला फेकून भाकर वाढा. ते कुत्रं चावल्याशिवाय राहणार नाही, पण फेकून दिलेले भाकर ते मायबाप तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. पण महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी, ख्यातनाम गायक, महाराष्ट्राचे महागायक, लाडके गायक आदरणीय चंदन कांबळे गुरुजी आपल्या गीतातून आपल्या आईला कशा प्रकारे साद घालतात ही छोटीशी झलक मी आपणा पुढे सादर करत आहे. काय म्हणतो तो कलाकार? अगं आई वाचून या लेकराची, आई ग आई ग आई ग, आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळती. आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते. खरी आईची माया, खरी आईची माया, ज्याला आई नाही त्याला कळते. आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते.
खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते.
हे गाणं ऐकलंस तू ओरिजिनल गाणं? ऐक, भारी गाणं आहे ओरिजिनल.
आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते. आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते.
खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते.
येना आई माझी आई, येना आई ग माझे आई. लहानपणापासून आई सावली सुद्धा नाही,
सावली सुद्धा नाही आईची, सावली सुद्धा नाही.
नवती कुणाच्या मांडी वर्ग नवती त्याला अंगाई.
नव्हती कुणाच्या मांडीवर, नव्हती त्याला अंगाई.
लहानपणापासून आईची सावली सुद्धा.